सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अतिशय महत्वाची एक गुड न्यूज आहे की पुणे कारागृहाचं ग्राउंड जे वारंवार मुलांना त्रासदायक देणं ठरलं होतं, तर पुणे कारागृहाचं ग्राउंड मुलींचं कधी चालू होणार, मुलींचं कधी चालू होणार असं वारंवार प्रश्न होते. याच्या आधी पण सांगितलं होतं की पंचवीस ते अठ्ठावीस तारीख अशा पद्धतीने मुलींचं ग्राउंड चालू होईल, म्हणजे पंचवीस तारखेनंतर. आताची गोष्ट खूप महत्वाची की एप्रिल मार्च महिना हा टोटली मुलींचं ग्राउंड होणार लक्षात ठेवायचं मार्च महिन्यामध्ये. आता त्यातलं एक हॉल तिकीट आलेत तर कुठल्या तारखेपर्यंत हॉल तिकीट आलेत, काय आलेत, सगळी विश्लेषण तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. आणि त्याच पद्धतीनं इतर मुलांचं सुद्धा ग्राउंड जे काही राहिलेलं आहे ते कधी तारखेपर्यंत होईल आणि कशा पद्धतीने होणार आहे, आणि मुलींचं ग्राउंड आता जे हॉल तिकीट आलेलं आहे त्याचं संपूर्ण विश्लेषण आपण करणार आहोत. आता जे आपल्याला हॉल तिकीट आलंय ते हॉल तिकीट पंचवीस मार्च लक्षात ठेवायचं, म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत मुलींचं पुणे कारागृहाचं ग्राउंड होणार लक्षात ठेवायचं, त्याच्या पुढे जाणार आहे अजून. आणि आताच्या घडीला एक मेसेज आला आपल्या विद्यार्थ्यांना आणि मेसेज आल्यानंतर आपण त्याच्यावरती लगेचच डाउनलोड केला आणि डाउनलोड करून झाल्यानंतर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ बनवतोय. सो अतिशय महत्वाचा व्हिडिओ आहे पुणे कारागृहाबद्दल, जे की आतापर्यंत पाठीमागे आठ आरटीआयच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेलं होतं की पुणे कारागृहाचं ग्राउंड होणार होणार होणार. काही जे समाज विघातक घटक होते, जी लोक होती, त्यांनी या ग्राउंडबद्दल या घटकाबद्दल चुकीची इन्फॉर्मेशन देऊन मुलांची दिशाभूल केल्यामुळं जर तुम्ही बघितला तर एकोणतीस तारखेला जे ग्राउंड चालू झालेलं होतं, एकोणतीस तारखेपासून दोन तीन दिवसाचं जे मार्कलिस्ट आलेलं होतं ग्राउंडचं, त्याच्यामध्ये मार्क बघायला गेले तर शून्य, चार, आठ, बारा अशा पद्धतीने वीस, बावीस, चोवीस मार्क होते. अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, अडतीस पर्यंत जेमतेम मार्क गेलेले, त्याच्या पुढे मार्क मुलांना आहेत पण पाच ते सात टक्के मुलांना मार्क होते. त्यामुळे अतिशय महत्वाचा विषय की ज्यांनी ज्यांनी आपल्याला मांडलं होतं त्या विद्यार्थ्यांना एवढा फायदा झालेला आहे आता की बघायला नको. आणि त्याचबरोबर लेखीचे सुद्धा मी एवढं पाठबळ त्या मुलांना दिलेलं होतं की जरी फिजिकल मार्क एक दोन कमी पडलं तर काय फरक पडत नाही, कारण की आपली आता कंडिशन अशी झाली की पंच्याऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद मार्क घेणारी मुलं सुद्धा आपल्याकडे आहेत पुणे कारागृहाला, ब्याण्णव चौऱ्याण्णव मार्क लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचा विषय आहे की मुलींचं ग्राउंड कशा पद्धतीने होईल, राहिलेल्या मुलांचं ग्राउंड कधी होईल, कशा पद्धतीने होईल, आणि एकंदरीत जे काही हॉल तिकीट आले ते हॉल तिकीट पण तुम्हाला रीड करून दाखवल. आपलीच विद्यार्थिनी आहे, तिचं मी हॉल तिकीट करून रीड करून दाखवते, पण पाठीमागे जी इन्फॉर्मेशन दिलेली होती मुलींच्या बद्दल की पंचवीस तारखेनंतर त्यांचं हॉल तिकीट किंवा त्यांचे सगळे गोष्टी यायला सुरू होतील, तर त्याच पद्धतीने सगळ्या गोष्टी झाल्या लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचा चॅनल आहे, चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या. आणि त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाची जे काही टेलिग्राम चॅनलचा ग्रुप आहे त्याच्यावरती एक हजार प्लस मुलं आपण एकत्र केलेले आहेत. तर त्या ग्रुपला तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर शंभर टक्के या व्हिडिओच्या खाली लिंक देतोय पुणे कारागृह, आणि त्याच पद्धतीने इतर जे आपले मेन ग्रुप आहे टेलिग्रामचे त्याला सुद्धा तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही आपले Telegram channel plus WhatsApp group वगैरे सगळं जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन यापुढे अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल.
सर, पहिली गोष्ट खूप महत्वाची, पाठीमागे जे कारागृहाचं ग्राउंड जे सुरू झालेलं होतं, कशा पद्धतीने झालं, काय झालं, दोन हजार बावीस तेवीस पोलीस भरतीमधील सगळ्यात शेवटचा घटक आणि एवढा त्रासदायक घटक की सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी बघितलेत. पाचशे तेरा जागांसाठी तब्बल एक लाख तीस हजारच्या दरम्यान ऍप्लिकेशन आलेले होते आणि याच्यामध्ये जवळजवळ तीस ते चाळीस टक्के कॉम्पिटिशन ही जी मधल्या पिरियडमध्ये वातावरण गढूळ झालं, त्या गढूळ वातावरणामुळे मुलांचं नुकसान झालेलं होतं. परत ती मुलं उभारायचा प्रयत्न केला पण तेवढा वेळ नसल्यामुळे ग्राउंड झाले आणि मार्क कमी पडले म्हणून विद्यार्थ्यांनी मला सांगितलं, कारण की सर बाहेर असं होतं, त्या इन्स्टावरती असं होतं, त्या टेलिग्रामवरती असं आलं आणि तसं झालं आणि आम्ही त्यांचं ऐकलं आणि आमच्या पायावरती आम्ही दगड मारून घेतलेला आहे. सो त्या गोष्टी त्यांच्यासोबत पण आताच्या घडीला खूप महत्वाचं जे पाठीमागे सांगत होतं आणि ह्याच्या पुढेही सांगतोय की कारागृहाचं ग्राउंड पूर्ण होणार आहे आणि तुमची लेखी परीक्षा ही एप्रिलच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात होऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात. आता हे झालं लेखी परीक्षा. लेखी परीक्षेला काय करायचं हे पण तुम्हाला मी सांगतोय, कारण की पाठीमागे जे जे ऐकत आल्यात त्यांची पोस्ट निघलेल्या लक्षात ठेवायचं. शेकडो निकाल मुंबईला लागलेत एका, आणि त्याच पद्धतीने पुणे कारागृहाला पाचशे तेरापैकी जवळजवळ ऐंशी ते नव्वद ऍडमिशन किंवा ऐंशी ते नव्वद आपल्या जागा असणार आहेत ह्या पुणे कारागृहाच्या घटकामध्ये. शंभर टक्के वर्दी त्यांना मिळवून देणारच आहे, लक्षात ठेवायचं. सो पाठीमागं आता बघूयात की जे काही ग्राउंड पॉज झालेलं होतं ते ग्राउंड मुलांचं या दोन दिवसामध्ये सुरू झालेलं आहे. आणि आता खूप महत्वाचा विषय, ग्राउंड सुरू जरी झाला असला तरी सुद्धा मुलांना जे मार्क आहेत ते मुलांना मार्क सुद्धा जेमतेम पडतात, लक्षात ठेवायचं. कारण की या ग्राउंडमध्ये जे पॉज झालेले आहेत किंवा मध्ये मध्ये स्टॉप ग्राउंड झाल्यामुळे मुलांची मेंटॅलिटी राहिलेली नाही आणि त्यामुळे मुलांच्या मार्कांमध्ये सुद्धा याचा बदल किंवा याचा इफेक्ट जाणवलेला आहे, लक्षात ठेवायचं. सो खूप महत्वाचा विषय की आता जे ग्राउंड चालू झाले मुलांचं त्यामध्ये अबसेंटी ही आहे पण एवढी नाही, लक्षात ठेवा, पाच ते दहा टक्के अबसेंटी आहे, त्याच्यापेक्षा जास्त अबसेंटी नाहीये. पण मुलं ग्राउंड घेत आहेत पण मुलांना मार्क मार्क कमी पडत आहेत, म्हणून लगेच निश्चिंत राहायचं नाही, निवांत राहायचं असं काही विचार करू नका, कारण जेवढ्यात मार्क जास्तीत जास्त घेता येईल तेवढं मार्क जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. म्हणजेच मुलांचं ग्राउंड सुरू झालेलं आहे, तर ह्या मुलांच्या ग्राउंडमध्ये काही सर्वसाधारण मुलं आणि समांतर आरक्षणाची मुलं राहिलेली होती. या दोन दिवसामध्ये ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण होऊन जातील दोन तीन दिवसामध्ये आणि परत मुलींचं ग्राउंड सुरू होईल याची नोंद घ्यायची आहे. त्यातलंच एक मुलींचं ग्राउंडचं हॉल तिकीट आलेलं आहे. त्या हॉल तिकीट किती तारखेचं काय आहे हे इन डिटेल्स मध्ये तुम्हाला आता मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस घटक कार्यालय पुणे प्रिझन कारागृह शिपाई भरती शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रवेशपत्र त्यांनी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा, शारीरिक मोजमाप तारीख आहे पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस. शारीरिक मोजमापसाठी उपस्थितीची वेळ आहे सकाळी पाच वाजता. आणि त्याच पद्धतीनं ठिकाण जर सांगितलं, शारीरिक मोजमाप ठिकाण जे आहे पोलीस हेडक्वार्टर, जे का ऑपोजिट राहुल सिनेमा थिएटर आहे शिवाजीनगर पुण्याला आहे तिथंच आहे. त्याच्या पुढे त्यांनी बारकोड दिलेला आहे आणि त्यानंतर उमेदवाराचे संपूर्ण नाव दिलेलं आहे, आपली विद्यार्थिनी आहे तिचं नाव, नंतर त्या पदाचे नाव प्रिझन कॉन्स्टेबल, अर्ज क्रमांक दिलेला आहे, ऍप्लिकेशन नंबर, पत्ता तिचा दिलेला आहे, त्या पद्धतीने मोबाईल नंबर पण दिलेला आहे, ईमेल आयडी पण दिलेला आहे. नंतर उमेदवाराने ऑनलाईन अर्जावरील सादर केलेला पासपोर्ट साईज फोटो आणावा आणि इथं पेस्ट करण्यासाठी तो कॉलम दिलाय. पुढे विद्यार्थिनीचा फोटो दिलाय, त्याच्या खाली तिची सही दिलेली आहे, परत खाली बारकोड दिलेला आहे स्कॅनरसाठी, पदाचे नाव दिले पोलीस कॉन्स्टेबल, प्रिझन कॉन्स्टेबल, त्याच्या पुढे लिंक दिले, फिमेल, जन्म दिनांक दिलेले आहे. नंतर इतर जे तुमची कास्टचे जे दावा केलाय तो कास्ट पण दिलेला आहे, नॉन क्रिमिनल पण दिलेला आहे आणि समांतर आरक्षण फिमेल रिझर्वेशन तिनं येस केलेलं आहे. सो अशा पद्धतीनं इथं पूर्ण हॉल तिकीट तुम्हाला थोडक्यामध्ये मी वाचून दाखवलेलं आहे. आणि ह्याची जी काही डेट आहे ती तुम्हाला सांगितली की शारीरिक मोजमाप तारीख पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस, म्हणजे तब्बल अजून पंचवीस दिवस कमीत कमी ग्राउंड चालणारा लक्षात ठेवायचं. एवढी मोठी ही वेळ आहे लक्षात ठेवा. आणि ह्याच्यावरती काही गोष्टी डिपेंडिंग आहेत, इतर भरत्या ज्या आहेत किंवा इतर ज्या गोष्टी असतील त्या ह्या कारागृहाच्या ग्राउंडमुळे किंवा इतर जे ट्रेनिंग आहे प्रिझनचं, कारागृहाचं ट्रेनिंग ते सुद्धा थांबलेलं लक्षात ठेवायचं. पण नशीब की ग्राउंड सुरू झालेलं आहे आणि वेळापत्रक तरी येत आहे. पंचवीस तारीख म्हणजे आता ह्या विद्यार्थिनीला अठ्ठावीस तारखेला एक तारखेला जरी हॉल तिकीट आलेला असेल ग्राउंडचं आणि हिच्याकडे अजून चोवीस दिवस आहे, तर ह्या चोवीस दिवसामध्ये सुद्धा फिजिकल दोन चार सहा मार्क आपण इझिली जास्त मार्क मिळवू शकतो, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं हे झालं हॉल तिकीट बद्दल. आता मुलींचे प्रश्न एकदम क्लिअर झाला की ह्याच्या आधी कोणी सांगत नव्हतं की मुलींचं ग्राउंड कधी चालू होणार कधी चालू होणार. आता तर हॉल तिकीट आलेले आहेत आणि हॉल तिकीट तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन चेकआउट करा, ऍप्लिकेशन नंबर व्यवस्थित टाका आणि तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. अजून काही शंका असतील तर शंभर टक्के आपल्या टेलिग्रामला तुम्ही मेसेज करू शकताय. आणि त्याच पद्धतीनं आता याच्या पुढची गोष्ट वेगळी लक्षात ठेवा, कारण की ज्यांच्याकडे संध्या निघून गेल्या शेवटचीच वर्ष आहे, इतर ठिकाणी कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, बॅट्समन असेल, त्याचबरोबर एस आर पी एफ असेल, संधीच गेलेली आहे, एक दोन मार्क कमीच पडलेले होते सर, आता काय करायचं कळण झालंय. एक टेन्शन घेऊ नका, तुमच्यासाठी अतिशय महत्वाची गोष्ट जी आहे जी पुणे कारागृहासाठी की पाठीमागे सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या की माझं फिजिकल चाळीस मार्कांचं आहे, अडतीस मार्कांचं आहे, चौतीस मार्कांचं आहे, छत्तीस मार्कांचं आहे, बेचाळीस, चव्वेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस एवढ्या मार्कांचं फिजिकल आहे सर माझं, पण मला लेखीला मार्क कमी पडतात. त्या लक्षात ठेवायचं. मुंबईला जसं असं आपण धमाका केला होता त्याच पद्धतीनं पुणे कारागृह स्पेशल आपण पीडीएफ बॅच घेतलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण चोवीसशे पन्नास प्रश्न संच दिलेले आहेत. अतिशय महत्वाचं असणार, जवळजवळ अठरा प्लस प्रश्न ह्यातले असणार आहेत आणि कमीत कमी बावीस तेवीस चोवीस प्रश्न असेल लक्षात ठेवायचं. याच्यामध्ये आपण तयार करत असताना पाठीमागे जसं तुम्हाला मी सांगितलं की मराठी ग्रामर असेल, जी के जी एस असेल, बाकी सगळे घटक आपण याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. तुम्ही याला दोन पीडीएफ भेटून जातील आणि अतिशय महत्वाचं म्हणजे फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण देतोय तुम्हाला आणि जवळजवळ एक महिना ते सव्वा महिना तुम्हाला लेखीसाठी आहे. आतापासून जर घेतला तर वेटिंगमध्ये राहणार नाही लक्षात ठेवायचं, सिलेक्शन लिस्टमध्ये येणार लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचं पुणे कारागृह स्पेशल जी पीडीएफ आहे ती तुम्हाला हवी असेल स्क्रीन नंबरवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती पटकन मेसेज करा. या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती पटकन मेसेज करा. पीडीएफ मिळण्याबाबत पुणे प्रिझन पीडीएफ फक्त एवढंच मेसेज टाका, तुम्हाला आपली टीम मदत करून देईल. सो अतिशय महत्वाचा विषय, आनंदाची बातमी आहे की पाठीमागं जे की मुलांचं ग्राउंड राहिलेलं होतं समांतर आरक्षणाच्या आणि रेग्युलर सर्वसाधारण मुलं काही त्यांचं ग्राउंड दोन तीन दिवसामध्ये पूर्ण होऊन जाणार आहे आणि त्याच पद्धतीनं मुलींचं ग्राउंड सुरू होईल लवकर लवकर आणि ते ग्राउंड दिनांक पंचवीस तारखेपर्यंत म्हणजे जे आता हॉल तिकीट आले त्या हॉल तिकीटवरती आधारित सांगतो तुम्हाला, याच्यावरती पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस ची डेट आहे, सकाळी पाच वाजता या मुलगीचं ग्राउंड लक्षात ठेवायचं आणि त्याच्या पुढे एक तीन चार दिवस ग्राउंड चालेल म्हणजे मार्च महिना हा ग्राउंडमध्ये जाणार आहे टोटली.
हा मार्च महिना ग्राउंडमध्ये जाणार आहे. ते जर उमंग कार्यक्रम मध्ये जर झाला नसता तर एवढा मोठा प्रॉब्लेम आला नसता, लक्षात ठेवायचा. अतिशय महत्वाचा विषय, एवढा मोठा प्रॉब्लेमच आला नसता, ग्राउंड कधीच झालं असतं. या मार्च महिन्याच्या पहिल्या दोन आठवड्यात ग्राउंड झालं असतं आणि मार्च महिन्याच्या शेवटी याची एक्झाम झाली असती. सो विषय तो तिथंच असला तरी सुद्धा अतिशय महत्वाची गोष्ट तुमच्यापर्यंत सांगितलेली आहे. पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये मुलींचं ग्राउंड सुरू होणार म्हणून पहिली गोष्ट आपल्यापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचते. सो अतिशय महत्वाचा विषय तुमच्यापर्यंत आता आपण शेअर केलेला आहे. आता आता मात्र जागे व्हा, आता मात्र पेटून उठा, अजिबात इकडे तिकडे बघू नका, कारण वेळ कमी आहे. पूर्ण महाराष्ट्रात सांगत होतो की पूर्ण पुण्याचं ग्राउंड हे पूर्ण होणार आहे, वेळ लागणार पण होणार आहे, लक्षात ठेवायचं. जवळजवळ तेरा तारखेला सांगितलं होतं की सव्वीस तारखेनंतर त्यांचे, सव्वीस जानेवारी नंतर त्यांचं ग्राउंड चालू होणार आहे. पूर्ण महाराष्ट्र विरोधात होता सगळ्या मुलांच्या की होणार नाही होणार नाही, जागा कन्वर्ट होणार आहे, ऍड होणार पुढच्या भरतीमध्ये, कोणीही विश्वास ठेवू नका. आणि एक मी एकटा एकमेव एका साईडला होतो की ग्राउंड होणार आहे. आणि सव्वीस तारखेला सांगितलं होतं, सव्वीस तारखेनंतर एकोणतीस तारखेला ग्राउंड सुरू झालेलं होतं. आणि त्याच पद्धतीने मुलींचं ग्राउंड असेल आताचं आणि राहिलेल्या मुलांचं ग्राउंड सुद्धा असेल ते पण सांगितलं. आणि एक्झाम कधी होणार हे पण सांगितले, कारण की एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये तुमची एक्झाम होणार हे पण सांगतोय. आणि ह्याच्यामध्ये फक्त डिपार्टमेंटमध्ये काही गोष्टी आणू नयेत, गोंधळ घालू नयेत, वेळ लावू नये, कारण मुलांचं वय निघून चाललंय, मुलं बेरोजगारीच्या प्रमाणामध्ये वाढ होत चाललेली असताना सुद्धा यांना काही पडलेलं लक्षात ठेवायचं. सो डिपार्टमेंटला सुद्धा विनंती करतो की ह्या प्रामाणिक गरीब होतकरू मुलांना न्याय द्या, लवकर लवकर ती भरती पूर्ण करा आणि त्यांच्या त्यांच्या हक्काच्या नोकऱ्या द्या, बस, बाकी काहीच नको आहे. सो अशा पद्धतीनं पाठीमागे ज्या मुलांनी ऐकलेलं होतं ती मुलं आता वर्दीवर आहेत. फक्त तुम्ही जे बघणारे असतील त्यांनी एक काम करा, टेलिग्राम चॅनल पहिला पुणे कारागृहचा आहे तो जॉईन करून घ्या, ज्याची लिंक आहे ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या पटकन, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन पुणे कारागृहाच्या रिलेटेडमध्ये अगदी एक्झाम होईपर्यंत तुमच्या सोबत राहणार आहे. नंतर त्याची मेडिकल असेल, डॉक्युमेंट असेल, जॉईनिंग असेल, ट्रेनिंग असेल, ट्रेनिंगला काय घेतलं जातं, आंतरवर्ग म्हणजे काय, बाहेर वर्ग म्हणजे काय, कशा पद्धतीने प्रोसेस असते, काय करायचं, कुठं काय प्रॉब्लेम आला, त्याला काय सोल्युशन आहेत का, वगैरे वगैरे सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिली जाईल. त्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, आपला जो युट्यूब चॅनल आहे त्याला सुद्धा सबस्क्राईब करून घ्यावं लागेल. त्याच पद्धतीनं जसे मगाशी सांगितलं की कोणत्याही भ्रमात राहू नका. जरी तुम्हाला लेखीला सॉरी फिजिकलला जर बत्तीस चौतीस छत्तीस अडतीस चाळीस पडलेत म्हणजे काटावर आहे तुम्ही आणि लेखीला काय करायचं कळत नाही, तर शंभर टक्के गोष्ट सांगतोय, अजून सुद्धा सव्वा महिना आहे, तर आपली पीडीएफ घेऊ शकता आणि त्याच्यामधले जे काही क्वेश्चन असतील ते शंभर टक्के करा. त्यातले अठरा प्लस प्रश्न असणार लक्षात ठेवायचे, सतरा ते अठरा प्लस प्रश्न ते तेवीस चोवीस प्रश्न येणार आहेत लक्षात ठेवायचे. त्याच्यामध्ये फक्त मॅथ्स रिजनिंग सोडून, जर मॅथ्स रिजनिंग असतं तर कमीत कमी चाळीस चाळीस पन्नास पन्नास मार्काचं तुम्हाला मीच दिला लक्षात ठेवायचं. सो पेपरला काय येऊ शकतं, काय विचारलं जाऊ शकतं, पुणे कारागृह रिलेटेड काही गोष्टी आहेत का, त्याच्यावरती प्रश्न फोकस असू शकतात. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाची पीडीएफ जे चोवीसशे पन्नास म्हणजे जवळजवळ पंचवीसशे प्रश्न आहेत आणि एक प्रश्न जर बघायला गेला तर सात ते आठ पैशामध्ये तुम्हाला देतोय आपण, सात ते आठ पैशामध्ये आणि लिखित स्वरूपात आहे, कोणत्या पद्धतीने प्रिंटेड काही नाहीये. सो अतिशय महत्वाचा विषय आहे की सर मार्क कमी पडतात, काय करायचं कळत नाही, पण मला कोणत्याही परिस्थितीमध्ये पुण्याची वर्दी मिळवायची आहे सर, तर एक लक्षात ठेवायचं, स्क्रीन नंबरवरती जो व्हॉट्सअप नंबर दिला त्यावरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, पुणे कारागृह पीडीएफ लवकर लवकर आज संध्याकाळपर्यंत सगळ्यांनी अकरा वाजेपर्यंत सगळ्यांनाच पीडीएफ लगेच लगेच दिले जाणार, लक्षात ठेवायचं. सो मुलांचं जे काही सर्वसाधारणचं ग्राउंड आहे येणाऱ्या दिवसामध्ये संपून जाईल. आणि त्याच पद्धतीने सर्वसाधारण जे आहे सॉरी समांतर आरक्षणाची म्हणजे कम्पिक्युर आरक्षणाची जी मुलं आहेत म्हणजे पॅरलल रिझर्वेशन, त्या मुलांचं पहिला ग्राउंड पूर्ण होऊन जाईल. आणि मुलींचं ग्राउंड तर आता हॉल तिकीट आलेलं आहे पंचवीस तारखेपर्यंत, ते तुमच्यापर्यंत शेअर केलेलं आहे. आता सगळ्यांना कळालं असेल की मुलींचं ग्राउंड आलंय, सॉरी हॉल तिकीट आलेत, तर तुम्ही एक काम करा, पटकन जाऊन ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्ही चेकआउट करा, डाउनलोड करा, त्याचे प्रिंटा मारा. आत्ताच सांगतोय, आता सुद्धा मुलं बाहेर बसलेत, मी व्हिडिओ बनवतोय. आज दिवसभरात मुंबईमध्ये आहे जवळजवळ शंभर प्लस मुलं मुली येऊन भेटलेले, शंभर प्लस मुलं मुली येऊन भेटलेले ज्यांचं सिलेक्शन झाले. पण काही प्रॉब्लेम असे आलेत की मी पहिल्यापासून सांगतोय की आवेदन अर्जाचे प्रिंटा दोन चार मारा, हॉल तिकीटचे प्रिंटा दोन चार मारा, इकडे तिकडे ठेवून द्या, कारण हरवलं की नंतर मिळत नाही. आता सिलेक्शन होऊन सिलेक्शन झालेले आहेत आणि आवेदन अर्ज नाहीत सोबत, म्हणून बाहेर रडणारी मुलं आता आहेत माझ्या. विनंती करतोय, जेवढं सांगतोय ते अतिशय महत्वाचं आहे. इथं टाइमपास आम्ही करत नाही, तुम्ही सुद्धा आमच्यासोबत करू नका. सो आता ज्या गोष्टी सांगितल्यात की हॉल तिकीट आलेत तर ह्याचे चार पाच झेरॉक्स मारा, चार पाच झेरॉक्स मारा, भावाकडे एक, बहिणीकडे एक, घराच्या इकडे तिकडे एक दोन चार फायलीमध्ये ठेवून टाका, जेणेकरून हे हरवलं तर ते, ते हरवलं तर हे, कारण की ते लागतंच, नाही तर तुम्ही डिस्क्वालिफाय सुद्धा होऊ शकताय. सो अतिशय महत्वाची गोष्ट तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. ज्यांना ज्यांना यावेळी पुणे कारागृहाची प्रिझनची वर्दी हवी असेल त्यांना सांगतोय, मार्क लेखीचे आणि फिजिकलचे, फिजिकलचा जो काही न्यूनगंड आहे मनामध्ये की अठ्ठेचाळीस पडले, शेहेचाळीस पडले, चव्वेचाळीस पडले, चाळीस पडले, निवांतपैकी होणार असं म्हणू नका. पुण्याला एका मार्कांवरती चौदा चौदा मुलं आहेत आणि त्यातली एकच मुलगी येणार, म्हणजे मार्क तेवढे पडून सुद्धा एवढी मोठी कॉम्पिटिशन झालेली आहे, मुलांना स्पेस पडलेला आहे भरपूर, म्हणजे स्पेस मिळाला आहे अभ्यासासाठी, फिजिकलसाठी. सो लवकर लक्षात ठेवा, काही पण करून एक मार्क जास्त घ्या, सेम मार्कांवरती राहू नका. मग त्याच्यामध्ये एज फॅक्टर असेल, एज्युकेशन फॅक्टर असेल आणि बाकी सगळ्याच गोष्टी आहेत. सो याच्यामध्ये अडकू नका, एवढीच विनंती करतोय. समजलं? ज्यांना ज्यांना दोन दोन मार्क चार चार मार्क जास्त घ्यायचे असेल त्यांना विनंती करतोय की जी पीडीएफ आहे, जे चोवीसशे पन्नास प्रश्न आहेत ते आतापासून केला तर एक महिन्यामध्ये, सव्वा महिन्यामध्ये दोन ते तीन चार वेळा रिव्हिजन होऊ शकते, एवढं फास्ट तुम्ही करू शकता, लक्षात ठेवायचं. आणि फिजिकल पन्नास मार्काला लेखी त्याच्या गुणिले दोन आहे, लक्षात ठेवा, म्हणजे दुप्पट लेखी आहे, दुप्पट लेखी आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे विनंती करतोय की जोरात लेखीचा अभ्यास करा. एक दोन मार्क कमी पडले फिजिकलला काय डोक्यात घेऊ नका, एक दहा मार्क, पंधरा मार्क, वीस मार्क सुद्धा जास्त मार्काची ताकद मिळवण्याची ताकद जी आहे ती लेखीमध्ये लक्षात ठेवा. सो अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत शेअर केलेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे मुलांचं कसं पद्धतीने ग्राउंड आहे, आता दोन दिवसामध्ये जे ग्राउंड चालू झालं त्याची पण इन्फॉर्मेशन दिली. समांतर आरक्षणाच्या मुलांचं कधी होणार येणाऱ्या ह्या तीन चार दिवसामध्ये त्यांचं पण ग्राउंड होऊन जाईल, मुलींचं ग्राउंड त्यानंतर चालू होईल. पंचवीस तारखेपर्यंत हॉल तिकीट आता तर आलेले आहेत, सगळ्या मुलींनी हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या आणि त्या पद्धतीनं आपली तयारी जोरात करा. ज्यांना ज्यांना वर्दी हवी असेल आताच सांगतोय, पाचशे तेरा पैकी सत्तर ते ऐंशी हे आपले असणार आहेत, आपले असणार आहेत एवढं लक्षात ठेवायचं. आणि त्याच्यामध्ये तुम्ही असणार असाल तर पटकन लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून याच्या पुढची इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिली जाईल. आणि त्याच पद्धतीनं जे की आपल्याकडं पीडीएफ आहे ती पीडीएफ जर हवी असेल तर ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, पटकन तुम्हाला आपली पीडीएफ देऊन दिल्यानंतर तुम्ही काम करा, त्याची प्रिंट मारू शकता आणि लाईफ टाईम तुम्ही कितीही प्रिंटा मारा, लाईफ टाईम ते कितीही वेळा वाचा, त्याला काही असे पिरियड नाही की एवढ्या एवढ्या पिरियडमध्ये तुम्ही कितीही वेळा वाचा आणि कितीही अभ्यास करू शकता, लक्षात ठेवायचं. तर शेवटी सर्वांना पुणे कारागृहासाठी मी शुभेच्छा देतोय आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून मात्र टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका आणि लवकर लवकर सगळ्यांनी पीडीएफ घेऊन लवकर लवकर वर्दीवरती उभा राहायचं. पहिली जो गुलाल असेल तो मलाच लावायचा, लक्षात ठेवा. अतिशय महत्वाची जी क्विज बॅच आहे ती तुमच्यासमोर आपण दिलेली आहे, पीडीएफ बॅच जी आहे ती पण दिलेली आहे. फक्त नव्याण्णव रुपये पूर्ण महाराष्ट्रामध्ये घर बसल्या तुमच्यापर्यंत तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती आपण पीडीएफ देतोय, लक्षात ठेवा. तर शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.